नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आम्ही आज झोपून उठलेलो आहे. जरा जवळजवळ एक तास मी झोपली. केसरसुद्धा आज केसर कॉलेजमधून लवकर आली, त्याच्यामुळे आज आम्ही जरा दुपारी झोप काढली. सकाळी जरा लवकर उठलो, केसर तर खूपच लवकर उठलेली, त्याच्यामुळे थोडी झोप काढली. आणि आज आम्ही दोघी पण मॅचिंग मॅचिंग आहोत आणि मी आता चेंज केलेलं आहे. त्याच्यासाठी मी पण पिंक घातलं. म्हणजे मला माहीत नव्हतं केसरने पिंक घातलेलं आहे, तर मी अचानक पिंक घातलं आणि बघितलं तर आम्ही दोघी पण मॅचिंग मॅचिंग झालेलो आहोत. तर आज मी एक फ्रीजमध्ये आमच्या वस्तू बघितली, म्हणजे ती आहे पण मला एवढ्या दिवसापासून आज सुचलं नाही, पण आज मला सुचलं. कारण ती वस्तू ना आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा गावाला जायचो ना, आणि खूप कमी गावाला जायचो आम्ही लहान असताना, 3-4 वर्षातून एकदा. कारण आमच्या गावाला असं सेटल्ड असं कोण नव्हतं गावाला राहणारं, त्याच्यामुळे आम्ही 3-4 वर्षातून असं एकदा जायचो गावाला. तर ही वस्तू आम्ही नक्कीच घेऊन जायचो, कारण त्याच्याशिवाय ना आम्हाला चहा जी आहे ना ती टेस्टी नाही लागायची. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की मी चहा बनवणार आहे, पण ती एक वस्तू अशी आहे जी घालून बनवणार आहे, त्याच्याने चहाची टेस्ट वाढणार आहे. आणि स्पेशली गावाला जाताना गावाला आपल्याला खूपच कमी वस्तू उपलब्ध होत असतात, तर त्याच्यामध्ये ती वस्तू आम्ही जी आहे ना ती आम्ही घेऊनच जायचो, कारण ती गावाला मिळायची नाही आणि मिळाली तरी ते एकदम सिटीमध्ये वगैरे लांब जावं लागायचं. मग त्याच्यामुळे आम्ही जाताना नेहमी म्हणजे जेव्हा पण आम्ही गावाला जायचो ना तर ते आम्ही घेऊनच जायचो. तर ती पण आमच्याकडे आत्ता फ्रीजमध्ये आहे. तर मी म्हटलं चला आज आपण तशा प्रकारे चहा बनवूया. तर आता चला आमच्या किचनमध्ये चहा बनवायला. आता आलेली आहे मी किचनमध्ये चहा बनवायला. आता सुरुवात करते चहा बनवायला. तर त्यासाठी मी घेतली होती ते 2 टोपं, म्हणजे एक माझा चहाचा नेहमीचा जो आहे तो टोप आहे आणि एक मी छोटा टोप घेतलेला आहे. तर ते कशासाठी घेतला आहे ते मी आता तुम्हाला सांगते. आता मी रोज चहा बनवताना 1 ते 1.5 कप घेते मी चहाचं, म्हणजे पाणी जे आहे ते. पण आज मी एकच कप घेणार आहे पाणी चहा बनवण्यासाठी, आणि अजून एक कप घेणार आहे ते मी आता दुसरा जो टोप घेतला आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. आता दुसरा कप घेतला आहे तो मी या टोपात टाकणार आहे. आणि आपल्याला दोन्ही गॅस चालू करायचे आहे. आणि ह्याच्यामध्ये मी गूळ टाकणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आता सध्या काय टाकणार आहे, पहिला आधी तापवून घेणार आहे पाण्याला. आणि गावाला तर चहा बनवताना गूळ नाही टाकायचे, त्याच्यामध्ये साखरच टाकायची जास्त करून तरी. आणि मी आता मात्र ह्याच्यामध्ये गूळ टाकणार आहे. तर मी आता एक गुळाचा एक तुकडा टाकलेला आहे आणि तो आता वितळायला देऊया आपण. आणि जो एक मेन इन्ग्रेडियंट आहे तो आहे दूध पावडर, मिल्क पावडर टाकायची आहे. आणि मिल्क पावडर टाकण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला जे पाणी आहे ते उकळून घ्यायचं आहे. नंतर त्याला आपल्याला कपामध्ये काढून घ्यायचं आहे पाण्याला पहिल्यांदा, म्हणजे आपल्याला त्या जे मिल्क पावडर आहे त्याचा आपल्याला पहिला दूध बनवून घ्यायचं आहे आणि नंतर ते दूध आपल्याला चहामध्ये टाकायचं आहे. तर आता मी दूध उकळलेलं आहे, सॉरी पाणी उकळलेलं आहे आणि आता गॅस बंद करते.
आता आपण हे पाणी पहिल्यांदा आधी कपात काढून घेऊया. गरम आहे, सांभाळून काढा. आणि चमच्याला आधी पहिला पुसून घेऊया, कारण आपल्याला चमच्यामध्ये ती मिल्क पावडर काढून घ्यायची आहे. ऊस. आणि आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यानेच आपल्याला <laughs> जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा अशी आम्ही चहा पावडर, अशी ही मिल्क पावडर घेऊन जायचो. मग त्याचं आपण दूध बनवून आम्ही चहामध्ये टाकायचं, कारण आम्हाला पहिल्यांदा कोरी चहा बिलकुल आवडायची नाही प्यायला. आता तर मला आवडते. आता आपण भरपूर काही काही व्हिडिओज बघतो, काही ना काही बघतो, तर आपल्याला त्याचं महत्त्व कळतं. हे बघा, आता इथे आपलं हे दूध रेडी झालेलं आहे आणि आता हेच आपल्याला आपल्या चहासाठी वापरायचं आहे. आधी आपला चहा पण रेडी करूया. आपलं दूध पण विरघळत आलेलं आहे. याच्यामध्ये मी थोडीशी सुंठ पावडर टाकते, त्याच्याने टेस्ट चांगली लागते चहाची. दूध जो आहे पूर्णतः विरघळलेला आहे. मला थोडंसं मी बारीक करते गॅसला आणि आपण चहा पावडर टाकूया. इथे मी चहा पावडर टाकते आहे, कारण आपल्याला दूध पण टाकायचं तर अजून पाणी ॲड होणार, म्हणून मी थोडीशी जास्त घेतलेली आहे.
काय केलंस?
हे आम्ही गावी असं दूध बनवायचो, गावाला जायचो ना, तर आम्हाला तेव्हा तर बिलकुलही आवडायची नाही काळी चहा प्यायला, तेव्हा ती कडूकडू लागायची. आणि आता आपल्याला महत्त्व माहिती पडतं चहाचं की काळी चहा किती हेल्थसाठी चांगली आहे. तर आता मी काळी चहा पिते आणि आता मला काळी चहाशिवाय आवडत नाही चहा प्यायला. पण आज ना मला इच्छा झाली की ते बघून मिल्क पावडर की म्हटलं आज आपण ही चहा बनवूया, म्हणून मी आज ही बनवायला घेतली. आणि केसरमध्ये एवढी चहा बनवली तू एकटीच पिशील मला तर वाटतंय. म्हटलं नाही का अजून ही आपल्याला हे आपण जे दूध बनवलंय ते त्याच्या उकळी आलेली आहे आपल्या. आणि आता आपण गॅस पहिल्यांदा आधी बंद करूया आणि मग ही जी आपली आपण दूध बनवलेलं आहे ते आपल्या चहामध्ये टाकूया. वाटते की नाही चहा, दूधवाली चहा काय ग वाटते ना तशीच? हां, ओतून घेऊया. आता दिलेली आहे केसरला चहा प्यायला. पी आता केसर, आणि सांग मला कशी आहे. गरम आहे, केसरला गरम चहा पिता येत नाही खरं तर. ती थंडगार करून पिते चहा. बिस्किट वगैरे काय असेल तर पूर्ण खाऊन घेते आधी आणि मग आरामात चहा पिणार. असं आहे केसर.
काय जायचं नाहीये.
पी ना थोडं, जायचं नाही पण थोडं गरम. अगं चहा थोडीशी गरम प्यायची तर त्याची टेस्ट चांगली लागते. पिऊन बघ, मी पण जरा पिऊन बघते चहा कशी आहे.
मस्त. त्याची टेस्ट येते याच्यामध्ये. आपण जी दुधाची पावडर टाकतो ना, त्याची टेस्ट छान लागते याच्यामध्ये. गोड लागते <laughs> जास्त, कारण मी ऑलरेडी, कारण का दुधाची पावडर पण गोडच असते. आणि गुळ म्हणून मी जरासा गूळ कमीच टाकला, कारण का एकदम पण जास्त मग गोड होईल म्हणून. आणि खरंच टेस्टी लागते आहे. केसरला कशी लागते माहिती नाही आता, अजून केसरचा सिप अजून झालेला नाही आहे. <laughs> पी ना केसर, एकदम हळू असा पटकन घेस.
गरम होते.
अरे बापरे, केसर पी ना.
नाही जमत.
एक केसरला थंड करून पिण्या प्यायची सवय आहे. असं पटकन एक पीस सिप घे, असं असं करून घे, घे पटकन. घे ना, घे घे घे.
अरे नाही जमत आहे.
हा आला आला, सिप आला. कशी वाटते? नक्की आवडली?
हा.
म्हणजे तुला परत पाहिजे पाहिजे अशी?
हा.
आवडेल तुला चहा अशी परत प्यायला? <laughs> पण मला माझी ब्लॅक टीच आवडते. <laughs> मला जास्त आता ना ते सवय झाली आहे ना आता ब्लॅक टी प्यायची, त्याला नाही आवडत आता. दुधाची चहासुद्धा मला हल्ली खरं तर नाही आवडत प्यायला. पण आता ही चहा म्हटलं बघूया कशी लागते आत्ता. पहिल्यांदा तर आम्हाला खूपच आवडायची. आणि मग काय करायचं, कधी कधी ती पावडर अशी हातावरती घ्यायची आणि चाटून चाटून खायचो. ते आता मी केसरला पण शिकवलं आहे. <laughs> आमच्याकडे आणलेली होती त्याची, मला केक बनवायचा होता त्या बिस्किटचा, त्याच्यासाठी आणली होती ना मिल्क पावडर, तर ती आहे आमच्या फ्रीजमध्ये. तर मला आज माहिती नाही असं सुचलं, म्हटलं आज आपण याची चहा बनवूया. केसर म्हटलं आज बघ आम्ही ना लहानपणी बनवायचो ना, बनवायचं म्हणजे आम्ही नाही बनवायचं, आई बनवायची, पण आम्ही तिला ना ते मिक्स करून द्यायचो. दूध जे आहे ना, दुधाची पावडर पाण्यामध्ये मिक्स करायला मी मदत करायची आईला आणि ते मिक्स करून द्यायची. त्याच्यामुळे मला ते आठवलं. <laughs> म्हटलं आज केसर तशी चहा तुला बनवून देते म्हणून दिला. केसरला आवडली आहे ना. चला तर आता आम्ही चहा पिऊन घेतो आणि काहीतरी नाश्ता करायचा आहे. आज काय आहे माहिती का आमच्याकडे नाश्त्याला? आज आम्ही की नाही बटाट्याचे वेफर खाणार आहोत, कारण पप्पाने आणलेले आहेत हां, त्याच्यासाठी आणले.
हा. माझ्यासाठी.
पण मग काय दिसलं की मग मला पण थोडंसं खावायचे वाटतात ना.
पण तुझा परवा उपवास आहे ना तुझा?
त्याच्यामुळे खाणार आहोत आपण. अगं पण आता आपण थोडेसे खाणार आहोत ना, म्हणून मी त्याला सांगणार ते आणू नको.
कारण की यातला एकच आपण फक्त खाणार.
कारण आता पण काय ते बाहेरचं जास्त खाणं चांगलं नसतंच, म्हणजे आपण इव्हन पॅकेटचं पण असलं तरीसुद्धा ते जास्त खाणं चांगलं. आम्ही कधीतरीच आणतो मग संतोष, मग आम्ही म्हटलं चला आता आणलंय तर थोडेसे थोडेसे खाऊया वेफर्स, पण पहिला आधी चहा पिऊन घेऊया आणि नंतर थोडे थोडेसे वेफर खाऊन घेऊया, ठीक आहे?
थोडे थोडे.
थोडे थोडेसेच खायचे आहे. <laughs> चला आता नंतर मी तुम्हाला एक्सरसाइज करताना भेटणार आहे, <laughs> कारण माझ्या एक्सरसाइजचे अजून 4 डेज कंप्लीट व्हायचे बाकी आहेत. तर आज पण मी थोडीशी एक्सरसाइज करणार, थोडीशी म्हणजे मी माझी एक्सरसाइज प्रॉपरच करते, जवळजवळ पाऊण तास ते 1 तास मी एक्सरसाइज करते. मग तुम्हाला थोडे थोडेसेच पार्ट दाखवते, कारण तुम्हाला आवडत नाही बघायला, त्याच्यामुळे मी <laughs> थोडे थोडेच तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवते एक्सरसाइज. चला नंतर भेटते.
बसलेली आहे मी आता जेवायला. आणि आज माझ्या थालीमध्ये आहे डाळ भात, जो आमचा नेहमीच असतो, आणि आहे चवळीच्या शेंगांची भाजी. आणि ही जी चवळीच्या शेंगांची भाजी आहे ती मी आज ठेचा घालून बनवली आहे. म्हणजे आपण जसं मिरची, कढीपत्ता, लसूण असं आणि मीठ घालतो, फक्त ते मीठ मी तेव्हा न घालता भाजी बनवताना घातलं. तसं करून मस्त ठेचून मग ते कांद्यामध्ये ते टाकून अशी आज भाजी बनवली. आणि आता मी शॉर्ट्स पण बनवलं आहे, शॉर्ट व्हिडिओ, तर तो पण तुम्ही नक्की बघा. आणि बाकी तुम्हाला कसे वाटतात आमचे व्हिडिओ, आवडत आहेत की नाही नक्की आम्हाला सांगा कमेंट करून. आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि अशीच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.